आपण बघू शकता कुकर छानपैकी थंड झालंय. आपण आता ही शिट्टी पण वर करून घेऊ आणि झाकण काढून घेऊयात. छानपैकी आपली मेथीचं वरण तयार झालं बघा. पूर्ण छानपैकी मी मेथी पण शिजलेली आहे आणि डाळ तशीच तशी आहे. नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे तुरीची डाळ आणि मेथीचं वरण. त्याला मेथी डाळ म्हणतात. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. मी एक ही जी वाटी आहे ना, ही वाटीभर डाळ घेतली आहे. ही नंतर दोनदा तीनदा धुवून स्वच्छ करून त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून ठेवलेले आहे, म्हणजे चांगली फुगून येते. नंतर एक एक पूर्ण मेथीची गड्डी जी आहे स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे. चवीपुरता गूळ घेतलेला आहे, हिंग घेतला आहे, एक कढीपत्त्याची डाळी घेतली, कोथिंबीर घेतली आहे. इकडे जे आहे ते कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचा ठेचा घेतलेला आहे, कारण लसणाचा आणि मेथीचा खूप चांगला स्वाद येतो म्हणून हे घेतलेलं आहे. तडका मिरची घेतली आहे, धने, जिरे, बडीशोप घेतलेले. धने हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचे का नाही तुम्ही बघू शकता. हे दोन्ही प्रकारचं तिखट दोन चमचे घेतले, हळद एक अर्धा चमचे घेतली आहे आणि हा हिंग घेतला आणि मीठ घेतले. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण रेसिपीला जाऊया. आपण बघू शकता छानपैकी कुकर जो आहे आम्ही गरम करून घेतला. ही रेसिपी आपण कुकरमध्ये करणार आहोत. आता जे आहे ते एक दीड पळी जे आहे आपण तेल टाकायचं, कारण आपल्याला तरी हवी याच्यामध्ये. आपण बघू शकता तेल चांगलं तापलेलं आहे, पावर पण लहान केलेली आहे. पण आता मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की एक तडका मिरची, धने, जिरे टाकायचे. त्याच्यानंतर आपला हा जो ठेचा केलेला आहे ना हा टाकायचा. एक कढीपत्त्याची डाळी टाकायची, थोडंसं ह्याला हलवून घ्यायचं आणि ताबडतोब आपल्याला ह्याच्यामध्ये जे आहे ती मेथी जी आहे ना आपण ही धुवून स्वच्छ केलेली ती मेथी टाकायची. हे सगळं जे आहे ना ते आपल्याला लहान पावरती होऊ द्यायचं आणि मेथीला ह्याला झाकण नाही ठेवायचं, कारण मेथीमधला जो कडू स्वाद असतो ना तो याच्यावर वाफेवरून निघून जातो. हे आता मेथी छानपैकी आपण तेलामध्ये परतून घ्यायची. बघू शकता मेथी छान फ्राय झालेली आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला याच्यामध्ये लाल रंगाचं तिखट जे आपण दोन चमचे घेतले ते टाकायचं.
लागलीच हळद पण टाकायची, त्याच्यासोबत मीठ पण टाकायचं आवश्यकतेनुसार आणि हिंग घालायचा. हे सगळं झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जी भिजून ठेवलेली डाळ आहे ना, ही या पाण्यासकट टाकायची. त्यात आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपण भाजीमध्ये करताना मीठ थोडं कमी टाकलेलं आहे. आता आपण डाळ टाकल्यावर एक दोन मिनिटं छानपैकी परतू यायचं. आपण बघू शकता छानपैकी फ्राय झाली डाळ आणि मेथी एकत्रित. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं गुळाचा खडा टाकायचा आहे, कारण मेथी मेथी थोडी कडवट असते ना, आणि थोडीशी कोथिंबीर चवीपुरती टाकायची. पुन्हा एकदा चांगलं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जे आहे ना जेवढं आवश्यक पाहिजे तुमच्या ह्याच्याप्रमाणे तेवढं तुम्ही ह्याच्यात पाणी टाकायचं. आता याला आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि छानपैकी तीन शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. आता गॅसची फ्लेम जी आहे ते आपण मोठी करू आणि कुकरचं झाकण लावून घेऊ आणि मोठ्या आचेवरती एक शिट्टी घ्यायची आणि लहान आचेवरती जे आहे ती किंवा मध्यम आचेवरती जे आहे ते आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपण बघू शकता छानपैकी तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर बंद करून घेऊ. आपण बघू शकता कुकर छानपैकी थंड झालाय. आपण आता ही शिट्टी पण वर करून घेऊ आणि झाकण काढून घेऊयात कुकरचं. छानपैकी आपली मेथीचं वरण तयार झालं बघा, पूर्ण छानपैकी मे मेथी पण शिजलेली आहे आणि डाळ तशीच तशी आहे. आता मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपलं मेथीचं आणि तुरीच्या डाळीचं छानपैकी खमंग वरण तयार झालेलं आहे. याला खमंग डाळ मेथी पण म्हणता येईल. आपण माझी एक पहिली जी मे मेथीच्या आणि मुगाच्या डाळीची रेसिपी पाहिली होती त्याच धर्तीवरती ही केलेली आहे. तसंच खडा खडी डाळ पालक पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्याच धर्तीवरती ही पण रेसिपी केली आहे. आपण हे करून पहा. आपण बघू शकता प्रत्येक डाळ कशी अगदी वेळी वेळी दिसते. बरेच वेळा काय होतं, हे वरण केलं जातं प्रत्येकाच्या घरी, पण डाळ शिजवलेली असते ना ती घोटून जी आहे ती मेथीच्या भाजीमध्ये घालून मग ते मेथी डाळ करतात. तसं न करता मी अशी दाखवलेली आहे. माझी जर काही रेसिपी आपल्याला आवडली असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला असेल जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद. पण ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, खूप छान लागते. आणि ही तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, पराठ्याबरोबर खाऊ शकता आणि एक वेगळी चव आहे, तुम्ही एकदा करून पहा. वाटल्यास तुम्हाला जर का आणखी ॲडिशनल चव लागत असेल तर तुम्ही हिंगाची याच्यावरती फोडणी पण देऊ शकता. तरी माझी विनंती आहे आपल्याला की आपण ही रेसिपी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.